आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान जत मध्ये शिक्षकांसाठी अद्ययावत शिक्षक भवन बांधून द्या तालुक्यातील तमाम शिक्षकांची मागणी जत तालुक्यातील शिक्षक आणि शाळांच्या तसेच शिक्षण विभागाचे अत्यावश्यक कामकाज करण्यासाठी आणि गरजेच्या वेळी शिक्षकांना निवासाची सोय होण्यासाठी जत शहरात सर्व सोयीनियुक्त अद्यावत असे शिक्षक भवन होणे आवश्यक आहे शिक्षक भवनाची मागणी खूप वर्षांपासूनची आहे परंतु ही मागणी दुर्लक्षित आहे शिक्षक पोहण्यासाठी जत तालुक्यातील तमाम शिक्षक वर्गाकडून आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे आमदार पडळकर यांनी या मागणीची दखल घेऊन शिक्षक जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर आणि त्यांच्या शिष्टमंडळाने आमदार पडळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे सांगली जिल्ह्यातील एक तृतीयांश क्षेत्रफळ असलेला जत तालुका कायम दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो जिल्ह्यापासून तालुक्याचे ठिकाण सुमारे शंभर किलोमीटर आहे तसेच तालुक्यातील पूर्व भागातील गावाचे अंतर सुमारे ते किलोमीटर आहे सर्व गावांसाठी वेळेत वाहतूक सुविधा नाही दळणवळण अत्यंत खडतर आहे एकशे पंचवीस महसूल गावे आणि दोनशे शहात्तर वाड्या वस्ती असलेला हा तालुका आहे जत तालुक्यात जिल्हा परिषद चारशे चाळीस व खासगी संस्थेच्या एकशे साठ मराठी कन्नड इंग्लिश व उर्दू माध्यमांच्या सुमारे सहाशे शाळा आहेत सदर शाळेत तीन हजार शिक्षक कार्यरत आहेत या सर्व शिक्षकांची मागणी याप्रमाणे तालुक्यातील शालेय कामकाज तसेच प्रशासकीय कामकाजासाठी जिल्हा व तालुका मुख्यालयामध्ये येणाऱ्या शिक्षक भगिनींना त्याच दिवशी परत त्यांच्या मुख्यालयात जाता येणे शक्य होत नाही यामुळे महिला आणि पुरुष शिक्षकांची निवासाची खूप गैरसोय होत आहे शिक्षण विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या सभा आणि बैठका घेणे कामी हक्काची अशी जागा नाही त्यामुळे दरवेळी एखाद्या शाळेच्या वर्गात दाटीवाटीने बसून सभा उरकाव्या लागतात शिक्षक प्रशिक्षण आयोजनासाठी सध्या खूप गैरसोय होत आहे निश्चित असा हॉल उपलब्ध नाही ज तिथे आल्यानंतर शिक्षकांसाठी विश्रांती गृह नाही विद्यार्थी शिक्षक यांच्या वर्षभरातील विविध स्पर्धा आयोजनासाठी सध्या ठिकाण व पुरेशी जागा उपलब्ध नाही शालेय पाठ्यपुस्तके व इतर साहित्य तालुका स्तरावरून वाटप करण्यासाठी सध्या निश्चित ठिकाणा याप्रमाणे विविध शैक्षणिक कामकाजासाठी तसेच शिक्षकांच्या सोयीसाठी जत मध्ये शिक्षक, शिक्षक महिला व पुरुष यांची स्वतंत्र निवासाची व्यवस्था एक प्रशस्त हॉल व वाचनालय कक्ष अशी सुविधा आवश्यक आहे आवश्यक ती कार्यवाही आणि समस्त शिक्षकांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे जत तालुका प्रतिनिधी मुलगाप्पा शिंदे स्टार वन न्यूज वर्तमान अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा